नाही नाही, माझा पण पहिलाच अनुभव आहे हा. नाही, काश्मीरला कुठलं, कोल्हापुरातच आहे की. आणि पाण्यात खेळण्याची मजा वेगळीच, पण पाण्याच्या कडेला बसून खाण्याची मजा पण वेगळी. हा, आणि संध्याकाळी नाश्ता, कोल्ड्रिंक्स ते आहेच की. तर मी आज आलो एक काळम्मावाडीला. नियोजन तसं अचानकच झालं, पण अचानक झालेलं नियोजनच कसं परफेक्ट असते. निसर्गाच्या सानिध्यात थोडा वेळ तर आपण यायलाच पाहिजे, पण काही जण जन्माला येऊनच चूक झालेली असते बघा. आमचं हे सगळं नियोजन काळम्मावाडी टुरिझमनं केलेलं आहे. धरणाच्या काठाला छत्र्या, खुर्ची टेबल मांडून खायला गरमागरम वडा, कोल्ड्रिंक्स दिलेलं. आणि आज कुणाची मापं निघली नाहीत, मनसोक्त गप्पा झाल्या. मग रात्री इकडं फार्म हाऊसला आलो. इकडचं नियोजन, इकडची मजा वेगळीच. आता ते तुम्हाला दाखवतोच की. मग व्हेजासने आली कांदा भजी, नॉन व्हेजासने आले चिकन सूप, चिकन फ्राय. भजीवर सगळ्यांनी प्रेम दाखवलं, पण चिकनवर अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनीच प्रेम दाखवलं. थांबा, हे गाणं पहिला ऐकून घ्या.
कि तूने कि तूने मेरी फुर्सत की.
ह्यानी नंतर तीन वाजेपर्यंत माईकच सोडला नाही, त्यामुळे मी काय गाणं आज म्हणलं नाही. मी फक्त मस्त जेवलो बघा. मोजून दोन तीन तास झोप झाल्यानंतर सकाळ मात्र एकदम प्रसन्न होती इथली. मग सगळं आवरून झाल्यानंतर नाश्ता करायला डायरेक्ट या ठिकाणी पोहोचलो. आज तुम्हाला माझा व्लॉग पण शांत शांत वाटत असेल, त्याचं कारणच ही शांतता आहे. स्विमिंग पूल, वॉटर पार्क हे सगळे एका साईडला आणि हे पूर्णपणे एका साईडला. चहा कॉफी जरी घेत नसला तरी इथं बसून कॉफी पिण्याचा हा आनंद एकदा नक्की घ्या. आणि पाण्यात खेळा हो असं सांगायची काही गरज नाही, कारण पाणी दिसले की ते आपोआप चालूच होते. आम्ही आता नाश्ता करतो आणि निघतो. तुम्हाला इकडे यायचं असेल तर काळम्मावाडी टुरिझमला नक्की संपर्क करा. नंबर देतो, बुकिंग फुल असते, त्यामुळे नाही फोन वगैरे उचलला तर त्यांच्या पेजला मेसेज करून ठेवा.